नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बातमीपत्रात आपलं स्वागत. काही महत्त्वाचे रिपोर्ट्स पाहूयात. मराठा समाजाला मिळालेलं 10% आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रानंतर मिळणारं ओबीसी आरक्षण यामुळे मराठा समाजाचं EWS आरक्षण आपोआप रद्द झालंय. संविधानानुसार कोणत्याही प्रवर्गाला फक्त एकाच कोट्यातून आरक्षण घेण्याचा अधिकार आहे. परिणामी EWS आरक्षण गेल्याचा सर्वाधिक फटका मराठा समाजालाच बसल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खरंच असं काही झालंय का? पाहूयात हा Special Report.
राज्यात मागील 10 महिन्यांपासून मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून राजकीय वातावरण तापलंय. त्यात कुणबी नोंदी सापडल्यास ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याची घोषणा करण्यात आली. परिणामी राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष सर्व ठिकाणी पाहायला मिळाला. लोकसभा निवडणुकीत महायुतीला याचा मोठा फटका सहन करावा लागला. यातच महायुती सरकारनं मराठा समाजाला दिलेल्या 10% आरक्षणामुळे EWS आरक्षणाचा लाभार्थी असणारा मराठा समाज या आरक्षणातून संवैधानिकरित्या बाहेर पडला. मात्र आता राज्यात सुरू असलेल्या सरकारी नोकर भरतीच्या शेवटच्या टप्प्यात EWS आरक्षणातून बाहेर पडल्याचा मोठा फटका थेटपणे मराठा समाजाला बसल्याची चर्चा सुरू झाली आहे. काही लोकांच्या अडेल तट्टू भूमिकेमुळे मराठा समाजावर ही वेळ आल्याचा निशाणा भाजपचे आमदार प्रवीण दरेकरांनी नाव न घेता जरांगे पाटलांवर साधलाय.
हा विषय मार्गी लागेपर्यंत ज्या सवलती चालू आहेत, जे EWSचं आरक्षण आहे, ज्यामध्ये मराठा समाज 90 ते 95% लाभ घेत होता, ते चालू राहावं. परंतु या ठिकाणी जरांगेने प्रश्न निर्माण केल्यानंतर त्या ठिकाणी लीगल टेक्निकल ग्राउंडवर ते EWSचा लाभ मराठा समाजातील तरुण घेऊ शकले नाहीत, त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं.
मराठा समाजाच्या होणाऱ्या नुकसानाबद्दल महाविकास आघाडीचे नेते गप्प काय, असा प्रश्न भाजपचे नेते आशिष शेलार यांनी उपस्थित केला. EWSचा फायदा कोणाला होतोय स्पष्टपणे दिसत असताना त्याबद्दल एक शब्दही बोलत नाहीत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं.
ज्या पद्धतीचे आंदोलन करते त्यांची भाषा आणि मागणी आणि महाराष्ट्र विकास आघाडीचं समर्थन यामुळे ज्यांच्यासाठी खरं तर EWSचा फायदा झाला असता त्या आमच्या मराठा युवक युवतींना होतोय का? अभ्यास करावा महाराष्ट्र विकास आघाडीने, समाजाने, समाजांच्या धोरणांनी, नेत्यांनी आमच्याशी चर्चा करावी.
आणि मग पदरात कोणाच्या पडताय? त्यांना मिळावं की मिळू नये हा मुद्दा नाहीये, पण मराठ्याच्या तोंडचं जात आहे ही भूमिका आहे.
मराठा, ओबीसी आणि EWS या गोंधळात मराठा समाजाचं किती नुकसान होतंय याबाबत मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांनी आपली मतं व्यक्त केली आहेत.
EWSचा तुलनात्मक मराठा समाज त्यातनं बाहेर गेल्यामुळं आता ती जागा मुस्लिम कम्युनिटीतल्या काही जाती, लिंगायत असतील किंवा नॉन रिझर्व्ह कॅटेगरीमधले लोक जे आहेत ते त्याच्यामध्ये येतात.
ओपन कर सगळे.
हा, खुल्या प्रवर्गातल्या. आणि ब्राह्मण आणि मारवाडी जैन जे समाज आहेत किंवा शीख समाज हा सरकारी सेवेमध्ये, विशेषतः पोलीस सेवेमध्ये येतच नाही. त्यामुळे तो कटऑफ आता 141च्या आसपास तो खाली आलेला आहे.
आज manoj jarange patil आणि बरेच मराठा बांधव ओबीसीतून 50%च्या आत मराठा आरक्षणासाठी मागणी करतायत. मात्र दुसऱ्या बाजूने हे मेरिट बघितलं तर SCBCचं मेरिट हे कमी आहे, EWSचं मेरिट कमी आहे, OBCचं मेरिट मात्र जास्त आहे. आंदोलक आणि आंदोलनाच्या नेत्यांनी आणि आंदोलनाच्या समर्थकांनी या बाबी गांभीर्यपूर्वक पाहिल्या पाहिजेत, तपासल्या पाहिजेत आणि त्यानुसार आपली भूमिका ठरवली पाहिजे, त्यानुसार आरक्षणाची मागणी असली पाहिजे.
मराठा समाजातील तरुणांना EWS मुळे मोठा फायदा होत होता, मात्र SEBC मुळे त्यांना EWS गमवावं लागलं. त्यात ज्यांनी कुणबी प्रमाणपत्र घेतलं त्यांना मोठ्या मेरिट लिस्टचा सामना करावा लागतोय. एकंदरीत मराठा समाजातील तरुण आरक्षणासाठी लढा देत असताना EWS आरक्षण गेल्याचा सर्वात मोठा फटका हा मराठा समाजातल्या तरुणांनाच सहन करावा लागतोय. पुण्याहून चंद्रकांत फुंदेसह राहुल झोरे, News18 Lokmat, Mumbai.